शाळा मला आजही आठवे रे पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे सुट्टीला डब्बा खायची मजा आता आरीच्या दादांनी शेर केला लिमलेटच्या घोड्या कधी ग्राउंड वर मित्रांच्या वेड्या भलत्याच करा मत्री बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्यावर ओढती फुलपाखरांची थावे चाचणीला कॉफी पुरवणारे पंटर अच्छी मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराने विमान उडवायचे तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंग मंगळ पेपरात हमखास लिहिता दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो भेंडी <laughs> पाठ <laughs> केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारून ही पेपरला प्रश्न नव्हे <laughs> पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि <laughs> सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी आठ खुन्न सजड वाचडवी मारा मारा खिल्ली उडवा उडवी हे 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 गेतरीच्या तल गुष्ट साधी पण देवाची फीलिंगज भारी त्यातच येते शालेयची पूर्व परीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा जाणीव झाली शाळा आता आपली कायमची मग तो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण किलबिलट्या खरट्यातून हरवले कुठे पाखरांचे धवे झालो ओल्या मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार संस्कार घडवून शिल्प तू केले साकार मायेने वर्ग सजविले जाणू दुसरे घर मा पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडून आईच्या मायेने लावी विराजीने लढा मी विसरू कशी ती शाळा धन्य ती माझी शाळा धन्य मराठे शाळा अजूनही मिस करतो ते सारे ते क्षण तो मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा धन्य ती मराठी शाळा ती स्वतः ओसाड हो होत चालली आहे पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल सदैव आपल्या सोबत रायगड ओवी न्यूज चॅनल नेहमी पाहत राहा लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकन वर क्लिक करायला विसरू नका